तर आज आपण बघणार आहोत ओल्या जवळाची रेसिपी आणि ती सुद्धा मातीच्या भांड्यामधली. तर ही रेसिपी माझी आजी बनवणार आहे. तर चला मग बघूया. 2 वाटी ओला जवळा घेतलेला आहे. 1 इंच आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 2 चमचे ठेचलेला लसूण घेतलेला आहे आणि 1 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग टाकून घेऊया. तर आता यामध्ये 3 चमचे लाल तिखट टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता. तर आता इथे आजीने थोडीशी चिंच घेतलेली आहे. तर आता आपण चिंचेचा मस्त कोळ करून घेऊया. आता हा कोळ मस्त आपण जवळ्यावर टाकून घेऊया. तुम्हाला जेवढं आंबट आवडतं तेवढं तुम्ही चिंच घेऊ शकता किंवा चिंचेच्या ऐवजी तुम्ही कोकंबाचा सुद्धा वापर करू शकता. तर आता याच्यामध्ये आपण 3 चमचे तेल टाकून घेऊया. तर आता हा जवळा आपण मस्त मिक्स करून घेऊया. आता मिक्स झाल्यानंतर हा जवळा मातीच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता हा जवळा शिजण्यासाठी आपण गॅसवर ठेवून घेऊया. तर हा जवळा शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात. आता आपण सगळं मस्त मिक्स करून घेऊया. तर आता इथे 10 मिनिटं झालेली आहेत. तर आता याच्यात आपण खोबरं टाकून घेऊया, थोडंसं ओलं खोबरं. तर हा जवळा आपण थोडासा आटवून घेऊया. आपल्याला अगदीच सुका नाही करायचंय, थोडासा रस्सा सुद्धा ठेवायचा आहे. तर आता इथे आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आपण अजून याला 5 मिनिटं शिजवून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपला जवळा मस्त आटलेला आहे आणि आपली जवळ्याची रेसिपी सुद्धा रेडी झालेली आहे. तर हा जवळा एकदम टेस्टी आणि झणझणीत लागतो. तर तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.